बोरगाव मंजू, तालुका मूर्तिजापूर येथे कौटुंबिक कार्यक्रमात गोपाळ पवार यांच्यावर चाकूने वार करून खुनाचा प्रयत्न करण्यात आला. तसेच फिर्यादी मंगल चव्हाण व संगीता पवार यांच्यावर लोखंडी पाईप व लाकडी दांड्यांनी हल्ला करण्यात आला. ही घटना 24 मे रोजी संजू पवार यांच्या घरी घडली. गंभीर स्वरूपाच्या या गुन्ह्याची दखल घेत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. केवळ 24 तासात बजरंग चव्हाण, अर्जुन चव्हाण, पवन पवार व रोशन सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ, पोलीस उपनिरीक्षक निलेश चाटे, ASI Sanjay Bharsakade, Satish Sapkal, Sachin Sontakke व पंकज बोराखडे यांच्या पथकाने पार पाडली. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.